येत्या वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आपले सर्वांचे लाडके खासदार सन्मान्य बबलूभाऊ बर्वे, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा शांताताई आपल्या रश्मिताई बर्वे, जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती सन्मान्य कुसुंबेजी, सन्मान्य रमेश कारेमोरेजी, शांताताई ठाकरेताई, दुधाराम भाऊ, आमचे बंदाटे भाऊंचा सर्वजण धन्यवाद द्या. तिकडे अरुण भाऊ बनसोड, शंकरराव धोपटे भाऊ, आमचा सर्व मंचावरची पाहुणे मंडळी, वेळ जास्त झालेला आहे. आपल्या गावातली सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, युवा तरुण कार्यकर्ते, पत्रकार मित्र आणि मतदार बंधू आणि भगिनींनो, ही निवडणूक आता अंतिम टप्प्यावरती आलेली आहे. उद्या आपला प्रचाराचा अंतिम दिवस आहे. आपण सतत सर्वजण या निवडणुकीमध्ये अहोरात्र परिश्रम केलेला आहे आणि परिश्रम करून ह्या निवडणुकीमध्ये एका आगळ्या वेगळ्या परिस्थितीमध्ये आपण सर्वजण समोर आलेलो आहोत. मी धन्यवाद देतो त्या सर्व लोकांचे, देवलापार पासून कनानपर्यंत आणि दहेगाव जोशी पासून तर अरोलीपर्यंत ज्या लोकांनी या निवडणुकीच्या पर्वावरती आपला सबंध वेळ या निवडणुकीमध्ये मिला मला दिला. मी धन्यवाद करतो काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांचे, सुनील बाबू केदार असो, आपले खासदार साहेब असो, सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरसेवक, सर्व ग्रामपंचायतचे सरपंच असो, बाजार समितीचे संचालक असो, मी धन्यवाद देतो रमेश कारेमोरे साहेबांचे, मी धन्यवाद देतो हरीश उईकेजींचे, मी धन्यवाद देतो भारतीय जनता पार्टीचे बन्नाटेजी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरुण बनसोडजी, मी कोणाकोणाचे धन्यवाद नाही देतो, सर्व लोकांनी दिवस रात्र एक केला या राजेंद्र मुळकसाठी आणि ही निवडणुकीमध्ये रंगत आणण्याचं आपण काम केलं. मी तुमचे सर्वांचे शतशः आभार मानतो. मी सांगू इच्छितो आपल्या सर्व लोकांना, ही निवडणूक आता ह्या अंतिम टप्प्यात आली असताना उद्याचे दोन तीन दिवस आता मतदानाला राहिलेले आहे. काही घटनाक्रम घडवण्याचा विरोधक प्रयत्न करतील. आपण ज्या शिस्तीने निवडणूक लढलो, आपण लोकांवर विश्वास ठेवून निवडणूक आतापर्यंत लढत आहोत. त्यांना जे करायचं त्यांना करू द्या, जी टीका टिप्पणी करायची आहे राजेंद्र मुळकवर करायची असेल करू द्या. जेवढं माझ्या विरोधात बोलतील, जेवढं माझ्या विरोधात कटकारस्थान रचतील, तेवढी सहानुभूती माझ्या बाबतीत तयार झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी आपल्याला विश्वासाने सांगू इच्छितो. ही निवडणूक महत्वाची आहे. मी विश्वास देतो सर्व लोकांना, मला आश्वासनं देणं आवडत नाही, मी कधीच आश्वासनं दिले नाही. आपण माझ्यावर विश्वास ठेवा. या भागातला कास्तकार असो, या भागातला तरुण असो, या भागातल्या आमच्या महिला भगिनी असो, या सर्वांसाठी सर्वे सर्व लावण्याचं काम येणाऱ्या पाच वर्ष करण्याची शपथ मी आणि बबलू भाऊ बर्वे यांनी आम्ही दोघांनी केलेली आहे. ही जी जोडी आहे ना, बबलू बर्वे आणि बबलू बर्वे साहेब आणि राजेंद्र मुळक ही या मतदारसंघाचा सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्व लोकांना देतो. आम्ही एका नवीन उमेदीने आणि एका नवीन ताकदीने आज तुमच्या सर्वांच्या समोर आलेलो आहोत. अनेक प्रश्न आपल्या मतदारसंघाचे प्रलंबित आहे, त्या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी खासदार साहेब दिल्लीमध्ये, राजेंद्र मुळक मुंबईमध्ये आपल्या सर्व कामांना यथायोग्य पद्धतीने मार्गी लावण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्हाला ही निवडणूक लढायची आहे. हो, मला माहित आहे या निवडणुकीमध्ये अनन्यसाधारण पद्धतीचे घटनाक्रम घडलेले आहे. आमच्या रश्मीताईसोबत लोकसभेमध्ये जी घटना घडली, आमच्या बबलू भाऊंसोबत जी घटना घडली, माझ्यासोबत अनेक घटना घडल्या. आम्ही त्या घटनांची पर्वा करत नाही. आम्ही निवडणूक त्या घटनांसाठी लढत आहोत. आम्ही तुमच्यासाठी ही निवडणूक लढत आहोत. ही निवडणूक तुमच्यासाठी आहे, तुमच्या भविष्यासाठी आहे. अनेक तरुण मंडळी मोठ्या स्वरूपाने राजेंद्र मुळक कडून अपेक्षा लावून आहेत की राजेंद्र मुळक उद्या निवडून आला तर माझ्या हाताला काम कुठेतरी देऊ दिलवू शकतो, माझ्या स्वप्न पूर्ण करू शकतो. आमच्या महिला भगिनी मोठ्या स्वरूपात आज उपस्थित आहे, एवढ्या दिवसापासून सतत फिरत आहे. या महाविकास आघाडीची सरकार आल्यानंतर महाविकास आघाडीने जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे की पंधराशेचे तीन हजार रुपये प्रति महिना महिला भगिनींसाठी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये माझी महिला भगिनींना विनंती आहे, बिलकुल यांच्या भूलथापांवरती जायचं नाही आणि कोणत्याही पद्धतीने हे प्रकार करण्याचा प्रयत्न करतील त्याच्यामध्ये यायचं नाही आहे. माझी सर्व उपस्थित लोकांना विनंती आहे की मला एक संधी द्या, मी ह्या संधीचं तुमचं सर्वांचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. मी स्वतःच या दरवेळेस इथेच माझ्या बाबतीत सांगते, बाहेरचा आहे, इकडून आला तिकडून आला, असंच झालं तसंच झालं. अरे बापू तू होता ना वीस वर्ष, कोणचे दिवे लावले? हा चल दोन मिनिटासाठी समज मी बाहेर जाऊ. मग पारशिवनीत काऊन नाही बसत हप्त्याचा, कनानमध्ये काऊन नाही बसत हप्त्याचा, देवलापारमध्ये काऊन नाही? राजेंद्र मुळक दर हप्त्याला जाते देवलापारला, राजेंद्र मुळक दर हप्त्याला पारशिवनीमध्ये बसते, दर हप्त्याला मी कनानमध्ये बसतो. सर्व जागी ऑफिस नऊ वर्षापासून एकही दिवस सोडलेला नाहीये. रडत आलेल्या माणसाला हसत पाठवण्याचं काम राजेंद्र मुळकने केलेलं आहे. आणि तुम्हाला याच गोष्टीची भीती लागलेली आहे की हा माणूस उद्या निवडून आला तर आपली याच्यानंतर ह्या भागामध्ये व्यवस्था राहणार नाही, म्हणून वाटेल तशा पद्धतीचे तुम्ही प्रयत्न करता. ठीक आहे, करा तुम्ही टीका टिप्पणी, मला काही टीका टिप्पणी करणं जमत नाही. टीका टिप्पणी ते लोक करत असतात ज्यांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली राहते.
आणि मी तुम्हाला विश्वास देतो, मला खोटं बोलणं अजिबात जमत नाही. भारतीय जनता पार्टीनी शिवसेनेचे लोक इथे उपस्थित असतील माझं भाषण ऐकायसाठी, त्यांनाही सांगतो, कधी या तुम्ही आमदार झाल्यानंतर राजेंद्र मुळककडे तुम्ही कधी आले, तुमच्यावर कधी कोणत्या गोष्टीचा अन्याय झाला, राजेंद्र मुळक तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. ना जात, धर्म, पंथ, पक्ष याच्या बाहेर जाऊन आम्ही लोक काम करतो. विचारा बबलू भाऊ बर्वे जेव्हापासून खासदार झाले, रोज सकाळी लोक त्यांच्या त्यांना भेटायला जातात. कधी विचारतात ते की तू कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, तू कोणत्या पक्षाचा आहे, या गावातून मला भेटले काही मतं नाही भेटले, म्हणून याच्याकडे कोणत्या नजरेने पाहायचं. आम्हाला ती शिकवण नाही आहे. आम्हाला शिकवण एकच गोष्टीची आहे की निवडून आल्यानंतर तुम्ही सबंध मतदारसंघाचे प्रतिनिधी आहे, तुम्हाला त्यांचं काम करणं हे तुमचं अर्ध कर्तव्य आहे. या भूमिकेतून काम करणारी आम्ही मंडळी आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्व लोकांना विनंती आहे की आतापर्यंत वीस तारखेपर्यंत हे लोक बॅटिंग करत आहे, हातात मशीन गनच घेऊन फिरत आहे रमेश भाऊ. रमेश भाऊ मशीन गन फिरून घेऊन फिरून आमच्या रश्मिताई तलवार घेऊन फिरत आहे झाशी की राणी. तर हे सर्व लोक आहे, पण माझ्याकडे बॅट तेवीस तारखेला येणार आहे. ती बॅट मी तुला देणार नाही, पाच वर्ष माझ्याजवळ ठेवतो. ती बॅट आल्यानंतर पुढचे पाच वर्ष छक्के आणि चौके विकास कामाचे लावले नाही तर राजेंद्र मुळक माझं नाव नाही, एवढं आपल्या सर्व लोकांना सांगतो. आणि तेरा नंबर, काय तेरा नंबर चिन्ह, तेरा नंबरची बॅटची चिन्हाची बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढं सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय सेवा.